वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्यामुळे उद्योजक वर्ग हैराण झाले असून आम्ही गुजरातला स्थलांतरित व्हायचे का, असा प्रश्न उद्योजकांनी ठाण्यात बोलताना उपस्थित केला आहे. ठाणे शहरात टिसाच्या माध्यमातून महावितरण अधिकारी आणि उद्योजकांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी ठाणे, पनवेल, कल्याण, शहापूर आणि उद्योजकांनी महावितरण अधिकाऱ्यांसमोर आपल्या समस्या मांडल्या. यावेळी महावितरण अधिकाऱ्यांनी उद्योजकांच्या समस्या ऐकून त्यावर येत्या 2 महिन्यात तोडगा काढण्यात येईल असं आश्वासन दिलं. ठाणे शहरातील वागळे इस्टेट परिसरात हा औद्योगिक क्षेत्र म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी लघु आणि मध्यम उद्योगांसह मोठ्या प्रमाणामध्ये IT park देखील आहेत. गेल्या काही वर्षांपासून या भागात वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्याची माहिती समोर येत आहे. यामुळे उद्योजक समूहामध्ये प्रचंड नाराजी पसरली असून त्यांच्यामधून महावितरणाच्या कारभारावरती संताप व्यक्त केला जातोय. ठाणे शहरातील औद्योगिक वसाहतींमधील उद्योजकांच्या समस्या तसेच वागळे इस्टेट, MIDC भागात वारंवार होणाऱ्या वीज खंडितेच्या समस्यांवरती उपाययोजना करण्यासाठी ठाणे स्मॉल स्केल इंडस्ट्रीज असोसिएशन येथे महावितरण अधिकारी आणि उद्योजक यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत भांडूप अर्बन झोनचे मुख्य अभियंता संजय पाटील यांनी उद्योजकांशी संवाद साधला. या औद्योगिक क्षेत्रामध्ये वीज पुरवठ्याच्या तुलनेने विजेची मागणी आणि भार वाढला आहे. त्यामुळे या भागात वारंवार वीज पुरवठा खंडित होत आहे. याचा फटका उद्योजकांना बसत असून ते हैराण झाले असल्याची खंत यावेळी अध्यक्ष संदीप पारीख यांनी व्यक्त केली आहे.
इक्विपमेंट म्हणजे बघितलं जातं की ते जर काही त्याला ऑपरेशनला जर वेळ लागला किंवा काही झालं तर नुकसान फार मोठ्या प्रमाणात होत जातं.
I got your problem.
ते
पुन्हा कुठल्या फीडरवरती आहे? फ्लक्च्युएशन रिपोर्टिंग झालेलं आहे? नाही झालेलं आहे. मग इथंच मोठा गॅप आहे ना, म्हणजे ते प्रॉब्लेम फेस करतात, आपल्याकडे माहिती नाही आली.
लास्ट 15 डेज हा प्रॉब्लेम चालू आहे आणि आम्ही MSEDC ला कॉल केलेले आहे.
पण आपण जर power class A power quality meter बद्दल जर बोलतोय, आता माझ्याकडे HT consumer आहे मी, तर class A power quality meter कुठं लावला जाईल?
लावायचं HT आपल्या मीटर नंतर त्यांच्या HT साईडला बिफोर ट्रान्सफॉर्मरच लावायचं आहे. पॉवर क्वालिटी मीटर तिथेच लावायचं तुम्हाला.
म्हणजे इन्स्टेड ऑफ
आहे ते लावायची जबाबदारी महावितरणची आहे. महावितरण ॲट our cost लावणार, त्याच्यासाठी तुम्ही एक रुपये पैसे खर्च करायचे नाही. पॉवर क्वालिटी मीटर लावायची जबाबदारी कंझ्युमरची आहे, ती ॲज पर MERC regulation, त्याच्याप्रमाणे त्याची जी काय कॉस्ट असेल ती तुम्ही बेअर करायची आहे. ती जर तुम्ही नाही केली, सप्टेंबरपर्यंत नॉन कंप्लायन्स राहिला, तर MERC महावितरणला डायरेक्ट केले की तुम्ही लावा आणि त्याची कॉस्ट रिकवर करा. म्हणजे we are forced to, we do not have any interest. आता त्याचं का आहे आणि ते पण सांगतो. सी, दोन गोष्टी आहेत की पॉवर क्वालिटीच्या याच्यामध्ये जसं रेग्युलेशन आलेले आहेत, MERC is very keen on that. Now आमच्यावरती बंधन आहे की आम्ही क्वालिटी पॉवर सप्लाय केलं पाहिजे. पॉवर क्वालिटीमध्ये तुमच्या harmonics is major issue, distortion जे येतं किंवा फ्लक्च्युएशनचे जे आपण प्रॉब्लेम सफर करतो, तर ते मॉनिटरिंग आता MERC सुद्धा हा जो काय पॉवर क्वालिटी मीटरचा डेटा आहे MERCच्या पोर्टलला डायरेक्टली रिपोर्ट होतो. आता त्याच्यात काय असतं की जे आमच्या एंडले आहे, म्हणजे EHV कडून जे आमच्याकडे पॉवर येते, that power must be clean, there should not be any harmonics and this thing. ते जे जे काही रिएक्टर्स आहेत किंवा फिल्टर्स आहेत ते सबस्टेशन एंडला आम्हाला मेंटेन करायचे.
आता काय होतं की कन्झ्युमरचे लोड सुद्धा आहेत, फॉन्ड्रीज आहेत, काही प्रिंटिंग टेक्नॉलॉजीचे कन्झ्युमर्स असतात किंवा काही व्हेरिएबल फ्रिक्वेन्सी ड्राईव्हचे काही कन्झ्युमर्स असतात की ज्याच्यामध्ये हार्मोनिक्स तयार होतात. हे हार्मोनिक्स काय होतात की नेबरिंग कन्झ्युमरला अफेक्ट करतात. म्हणजे बऱ्याच वेळेला आपण बघितलं की बाजूच्या प्लॉटमध्ये वेल्डिंग चालू असेल की आपल्याला अफेक्ट होतं. So it is consumers responsibility also की तुमचा लोड जो आहे त्याचं जे काही इलेक्ट्रिकल पोल्युशन आहे ते ग्रीडमध्ये येता कामा नये. म्हणून मग एमईआरसीनी तो थर्ड पार्टी सर्वे करून त्यांनी काही डेसिग्नेटेड कन्झ्युमर्स आणि काही सर्टन लोडच्या अबावचे जे आहेत हे अक्रॉस महाराष्ट्र जवळपास 500-600 कन्झ्युमर्सचा सर्वे करून त्यांनी ती कॅटेगरीज डिफाईन केलेली आहे आणि त्याच्या बेसिसवरती त्यांनी पॉवर क्वालिटी मीटर इन्स्टॉल करायला सांगितलं. मग जर कन्झ्युमरच्या इन्स्टॉलेशन मधून ग्रीडमध्ये जर हे येणार असेल, that there will be a notice to the consumer to correct. If that no consumer is not correcting and because of his pollution other consumers are suffering, he will be imposed with a penalty.